नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आपली पृथ्वी आपली सूर्यमाला इयत्ता 5वी परिसर अभ्यास 1 अभ्यासणार आहोत. रात्रीच्या निरभ्र आकाशात अनेक चांदण्या आपल्याला दिसतात. त्या पृथ्वीपासून खूप दूरवर आहेत. काही चांदण्या मोठ्या व ठळक दिसतात, तर काही चांदण्या लहान व अंधुक दिसतात. आपण चांदण्यांकडे जरा निरखून पाहिल्यास बऱ्याचशा चांदण्या या लुकलुकतात आणि काही चांदण्या लुकलुकत नाहीत. आकाशातील सर्व वस्तूंना खगोलीय वस्तू असे म्हणतात. चंद्र, सूर्य हे तुलनेने पृथ्वीच्या जवळ आहेत, म्हणून त्यांचा गोल आकार हा आपल्याला सहज दिसतो. आणि याशिवाय तारे, ग्रह यांना सुद्धा खगोलीय वस्तू असे म्हणतात. तारे, ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात. त्यांचा प्रकाश कमी जास्त होताना दिसतो आणि तारे हे स्वयंप्रकाशित असतात. सूर्य हा एक तारा आहे आणि इतर ताऱ्यांच्या मानाने तो आपल्यापासून जवळ आहे आणि म्हणून तो मोठा आणि तेजस्वी दिसतो. ग्रह, ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, त्यांना ताऱ्यांकडून प्रकाश मिळतो. ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्याभोवती फिरतात. सूर्यमाला, आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे. सूर्यापासून तिला प्रकाश मिळतो. ती सूर्याभोवती फिरते. त्याला पृथ्वीचे परिभ्रमण म्हणतात. पृथ्वीशिवाय सूर्याचेही परिभ्रमण करणारे आणखी 7 ग्रह आहेत. बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून अशी त्यांची नावे आहेत. सूर्यमालेतील इतर खगोलीय वस्तू. उपग्रह, काही खगोलीय वस्तू ग्रहांभोवती परिभ्रमण करतात, त्यांना उपग्रह म्हणतात. उपग्रहांनाही सूर्यापासूनच प्रकाश मिळतो. बटुग्रह, सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या काही लहान आकाराच्या खगोलीय वस्तू असतात, त्यांना बटुग्रह म्हणतात. यामध्ये प्रामुख्याने प्लुटो सारख्या खगोलीय वस्तूंचा समावेश होतो. लघुग्रह, मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक पट्टा आहे. या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना लघुग्रह असे म्हणतात. सूर्याच्या तुलनेत सूर्यमालेतील इतर खगोलीय वस्तू आकाराने खूपच लहान आहे. चंद्र पृथ्वीच्या सगळ्यात जवळ आहे, म्हणून तो सूर्यापेक्षा आकाराने लहान असून सुद्धा आपल्याला मोठा दिसतो. या आकृतीमध्ये आपल्याला मध्यभागी सूर्य आणि त्याभोवती परिभ्रमण करणाऱ्या खगोलीय वस्तू व त्यांच्या कक्षा दिसत आहेत. सूर्यमालेत ग्रह, उपग्रह, लघुग्रह आणि बटुग्रह यांचा समावेश होतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.